अजित पवार यांचे महत्त्वपूर्ण वक्तव्य. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो. निकालानंतरही महायुतीतच राहणार, अजित पवार यांची स्पष्टोक्ती. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर विशेष मुलाखतीत बोलले अजित पवार. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक. लाडकी बहीण योजना, पीक पाणी, रस्त्यांबाबत चर्चेची शक्यता. नाशिकमध्ये मराठा आरक्षण शांतता रॅली. नाशिकमधील रॅलीने दुसऱ्या टप्प्याचा समारोप होणार. जरांगेंच्या भूमिकेकडे लक्ष. एकटा जीव सदाशिव, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धवना टोला. काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही, संजय राऊत यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा जळगाव दौरा. मुख्यमंत्री करणार भगिनींचा सन्मान. Pune पोर्शे अपघात प्रकरणी अगरवाल दाम्पत्याच्या जामिनाला विरोध. Pune गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांचा विरोध. अगरवाल दाम्पत्य परदेशात पळून जाण्याची शंका.